तुमच्या पहिल्या लग्नाच्या वाढदिवसाला काय गिफ्ट दिलेलं एकमेकांना आठवत आहे?
नाही ग, तो स्ट्रगलच एवढा होता की काय गिफ्ट आणि काय काय नो, पैसे पण नव्हते, त्यामुळे काय गिफ्ट देणार एकमेकांना तेही डोक्यात नव्हतं.
पैसेच नव्हते.
फार फार तर आम्ही
एकमेकांबरोबर होतात.
तेही नाही आठवत आहे आता.
नमस्कार, मी मधुरा शिधाई आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. स्टार प्रवाहावर लवकरच आपल्या भेटीला एक नवी कोरी मालिका येते जिचं नाव आहे घरोघरी मातीच्या चुली आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आत्ता आहेत या मालिकेचे निर्माते, सहकुटुंब आज माझ्याबरोबर आहेत ते. खूप खूप स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं.
Thank you.
कसे आहात आणि पोटभर जेवलात का?
एकदम मस्त. हो, तुम्ही जेवलात का सांगा आधी सगळ्यांनी.
तुम्ही खरं आमचं इतकं छान स्वागत आणि इतकं सुंदर आदरातिथ्य केलं आहे की आम्हाला फार छान वाटलं. म्हणजे एक म्हणतात ना की एक आपुलकी, एक ते इथे आपल्या घरी आल्याचा फील आला, खूप छान वाटलं. जसं मालिकेचं नाव आहे घरोघरी मातीच्या चुली आणि तुम्ही या मालिकेचे निर्माते आहात, तर मला विचारायला आवडेल की तुम्ही आत्तापर्यंत जितक्या मालिकांची निर्मिती केली आहे त्यांना अशा खूप काय म्हणतात की एक अशा कुटुंबाला धरून किंवा त्याच्यामध्ये कुटुंबातल्या सगळ्या सदस्यांचं प्रेम ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये असतातच, तर ह्याच्या मागे किंवा अशा मालिका निवडण्यामागचं कारण काय आहे?
मुळात कसं असतं की आपण काम करत राहायचं, काम करत राहिल्यानंतर ही जबाबदारी येत जाते आणि तसंच स्टार प्रवाहाने वेळोवेळी ही जबाबदारी दिली. कथानक याही मालिकेच्या बाबतीत स्टार प्रवाहाचं सतीश राजवाडेंनी सुचित्राला फोन केला, संपर्क साधला आणि यापूर्वीचा एकंदरीत जो काय अनुभव होता तो अनुभव पाहता त्यांनी तातडीने ती जबाबदारी दिली आणि कदाचित त्या इतकं छान काम केलेलं होतं की तो विश्वास प्रोडक्शन हाऊसने, सुचित्रा सोहमने मिळवलेला होता आणि त्यामुळे खूप आमच्या निवडीपेक्षा सजेशन्स बऱ्याचदा गिव्ह अँड टेक होतं, पण त्यातून काहीतरी चांगलं निष्पन्न होतं. जे ठरलं तर मगच्या बाबतीत पण झालं आणि मला 100% विश्वास आहे घरोघरी मातीच्या चुलीच्या बाबतीत सुद्धा तसंच होणार, कारण वास्तू नेहमी तथास्तू म्हणते.
खरंय खरंय. मॅम, तुम्ही काय सांगाल?
काय सांगू आता, असं छान वाटतं आहे की आपली एक नवी कोरी मालिका आपण प्रेक्षकांच्या भेटीसाठी घेऊन येतोय. ही मालिका करण्याआधी आपण ऑलमोस्ट 2-1 महिने त्याच्यासाठी मेहनत घेतलेली असते, परिश्रम घेतलेले असतात. Screenplay, story, direction, setting, music या सगळ्यासाठी एवढे एफर्ट्स आणि एवढं विचारपूर्वक काही गोष्टी केलेल्या असतात. आणि आता ते 18 मार्चपासून आपण ते प्रेक्षकांसमोर सादर करणार आहोत. आणि हे फिल्मसारखं नाही आहे की एकदा प्रेक्षकांसमोर सादर केलं की झालं, नाही. ही ऑनगोईंग प्रोसेस आहे की मला पुढचे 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 एपिसोड्स हे फार उत्तम उत्तमरित्या करून प्रेक्षकांच्या मनावरती राज्य करायचं आहे. सो त्यासाठी जी मेहनत आहे, जे कष्ट आहेत ते आम्ही घेणारच आहोत. फक्त मायबाप प्रेक्षकांचे मला आशीर्वाद हवेत आणि त्यांनी आमच्यावरती प्रेम करावं ही अपेक्षा आहे.
सोहम, मला सांग की निर्मिती क्षेत्र जास्त कठीण वाटतं की अभिनय?
निर्मिती क्षेत्रात काम करताना अभिनय केला की प्रॉब्लेम आहे. <laughs> नाही, बट टू बी व्हेरी ऑनेस्ट, तुम्ही काहीही करा, इल प्रिपेअर्ड असाल तर तुम्हाला ते अवघड वाटणारच आहे. ॲक्टिंग केली, ॲक्टिंगमध्ये मी त्या प्रोसेसमध्ये शिकत गेलो. That was a very different experience. हा पण माझ्यासाठी एक्सपिरियन्स आहे, कारण जेव्हा मी ग्रॅज्युएट झालेलो तर मी मास मीडिया केलेलं आणि मी मास मीडिया केल्यानंतर मला हे माहीत नव्हतं की मला काय करायचं आहे. तेव्हाच नुकतीच आपली स्टार प्रवाहाचीच ललित 205 सिरियल सुरू झालेली. आई म्हणालेली, तू काही नाही आहे ना आता, तशी ग्रॅज्युएट झालायस तर सेटवर जात जा. मग सेटवर गेलो, खरं तर TCR लिहितात, तर मी तिकडे TCR लिहायला लागलो. तर TCR लिहिताना आठवडाभर 10 दिवस मला ते आवडायला लागलं. मग DOP असायचे, त्यांना मी लाईटिंग विचारायला लागलो. त्यात त्यांचा पण मोठेपणा की त्यांनी त्याच्यात पण मला फक्त फिल्टर्ड नॉलेज नाही दिलं, त्यांनी जे मी त्यांना विचारलं ते मला शिकवत गेले. म्हणून खूप गोष्टी शिकता आल्या आणि नंतर मला कळलं की अरे हे मला जमतंय, मी हे करू शकतो आणि रोज लोकांना मी भेटू शकतो. कारण जेव्हा तुम्ही साधारण 12 ते 14 तास सेटवर काम करता किंवा कुठच्याही जागेवर काम करता, तुम्हाला ते काम आवडलं पाहिजे. आणि मला ते आवडलं, मला तिकडची लोकं आवडली, काम करण्याची पद्धत आवडली. स्वतः प्रोड्युसर नाही म्हणता येणार, खरं तर हे प्रोड्युसर आहेत. मला फक्त एवढं आवडतं की ते एक्झिक्युशनचा जो पार्ट आहे तो तेवढाच महत्त्वाचा आहे आणि तो करायला खूप आवडतो.
आज तुम्ही दोघं जण मला आज एकत्र काय म्हणतात, एक मी कधी जी मी खूप इच्छा व्यक्त केली होती, कारण का आम्ही भेटलो या आधी पण असा योग कधी आला नव्हता. तर मला खूप इच्छा होते की मला या निमित्ताने तुमची लव्ह स्टोरी कशी सुरू झाली ते ऐकायचं आहे, कारण का त्यावर माझा पुढचा प्रश्न आहे की तुमच्या घरी घरोघरी मातीच्या चुली अशी एक कोणती गोष्ट आहे?
आमच्या घरी घरोघरी मातीच्या चुली अशी एकच गोष्ट आहे की कुणाच्याही मनाला वाईट वाटणार नाही असं प्रत्येकाने दुसऱ्याचं मन जपत राहायचं. हीच आमच्याकडे इतकी कॉमन गोष्ट आहे. आणि जे प्रत्येक घरात होत असतं की दुसऱ्याचं मन जपलं गेलं पाहिजे, दुसऱ्याला वाईट वाटलं नाही पाहिजे, आणि तेच आमच्या घरात आहे. आणि लहानांपासून प्रत्येकजण त्याच्यापेक्षा वयाने मोठ्या असलेला प्रत्येकाचा आदर आणि मोठे लहानांचा आदर, म्हणजे त्याच्यात वय लहान की मोठं नाही, समोरच्याला आदराच्या दृष्टीने बघणं आणि समोरच्याला सन्मानाचीच दृष्टी देणं, ही जी आमच्या घरातली चूल आहे ना, ती आमच्या संपूर्ण कुटुंबाला खूप धगधगत ठेवते आहे, आनंदाची धग देते आहे आणि त्यातून आम्ही कायम असे उत्साही असतो आणि आनंदी असतो.
येस.
मला तुमची लव्ह स्टोरी ऐकायची आहे.
अगो बाई, लव्ह स्टोरी नको. आम्ही थोडक्यात म्हणजे आम्ही रथचक्र नावाच्या मालिकेत एकमेकांना भेटलो आणि माझ्या घरून विरोध होता खूप. थोडक्यात म्हणजे बघ आता एकदमच थोडक्यात सांगते मी. मग माझ्या घरनं विरोध होता, त्यामुळे आम्ही माझ्या वयाच्या 19, 18 पूर्ण झाल्यावरती 19व्या वर्षी आम्ही पळून जाऊन लग्न केलं. आणि आता हे किती साल चालू आहे, 2024, म्हणजे आमच्या लग्नाला 33 वर्ष पूर्ण झालेली आहेत.
33 33 वर्ष रथचक्र व्यवस्थित फिरत आहे.
हो खरे, जोरदार दोन चाकं जोरात नुसती फिरतातच आहेत, महाराष्ट्रभर हे फिरतायत. <laughs> सो असं आहे. आणि अजून काय होता तुझा प्रश्न?
मीच विसरले.
मातीच्या चुली आणि कसे रेलेव्हंट?
हां, घरोघरी मातीच्या चुली हे आपण एक म्हणतो ना की हां बाबा घरोघरी मातीच्या चुली, हे जे आपल्या एक मध्येच एक वाक्य येतं ना, तर हे तुमच्या घरामध्ये कोणत्या बाबतीमध्ये येतं?
एक तर घरोघरी मातीच्या चुली असा टोनच नाहीये आमचा या हे सांगतानाचा. तू शीर्षक गीत ऐकलं असशील तर त्याच्यात इतकं गोड गायलंय ते की घरोघरी मातीच्या चुली. त्यामुळे ते असं आहे की होय बाबा सगळ्यांच्या घरी हेच आहे, पण परिस्थिती जर वेगळी आली तर त्या परिस्थितीत ह्या मातीच्या चुली कशा प्रकारे काम करतायत, ती कशी धगधग ठेवतायत, कोणाला चटका त्याचा बसतोय किंवा बसलेल्या चटक्यावरती कसा मलम लावला जातोय, हे आपण या मालिकेत बघणार आहोत.
यामध्ये एकत्र कुटुंब पद्धत दाखवली आहे, तर त्यानिमित्ताने तुम्हाला तुमच्या कुटुंबाबद्दलच्या काय आठवणी सांगायला किंवा तुम्ही म्हणजे तुम्ही समजा तिघं जण किंवा एकत्र जरी नसेल तरी एक आपल्या आठवणी असतात की आपण सुरुवातीला सगळे एकत्र असतो किंवा भेटतो, सणासुदीला भेटतो, तर अशा तुमच्या काय खास आठवणी आहेत?
नाही, मुळात एकत्र कुटुंब म्हणजे आता शहरात सगळे राहत असल्यामुळे घरं जरी वेगवेगळे असले तरीसुद्धा कुठलाही कार्यक्रम असू द्या, उत्सव असू द्या, धार्मिक उत्सव असू द्या, आम्ही सगळे एकत्र असतो. शरीराने लांब असलो तरी मनाने एकत्र असणं हेच जास्त महत्त्वाचं आहे. म्हणजे ज्या वेळेला इथे असलेल्या माझ्या पायाला ठेच लागते त्याच वेळेला बोरिवलीत बसलेल्या माझ्या वडिलांच्या डोळ्यात पाणी येतं. हे जे प्रेम आहे ना, हे जे नातं आहे ना, हे आमच्याकडे खूप आहे, जे मला आमच्या घरात कुटुंबात अनुभवायला मिळतं.
मॅम, ह्याच्यामध्ये आपण ना मगाशी आपण एक छोटंसं एक सेलिब्रेशन केलं ज्याच्यामध्ये दाखवलं होतं की 10व्या लग्नाच्या वाढदिवसाचं ते सेलिब्रेशन होतं. तुमच्या पहिल्या लग्नाच्या वाढदिवसाला काय गिफ्ट दिलेलं ते एकमेकांना आठवत आहे?
नाही ग, तो स्ट्रगलच एवढा होता की काय गिफ्ट आणि काय काय नो, पैसे पण नव्हते, त्यामुळे काय गिफ्ट देणार एकमेकांना तेही डोक्यात नव्हतं.
पैसे नव्हते.
फार फार तर आम्ही
एकमेकांबरोबर होतात.
तेही नाही आठवत आहे आता.
पण ऑफकोर्स पहिला वाढदिवस काहीतरी करून सेलिब्रेट केलाच असेल. काय पाणीपुरी खाल्ली असेल एकत्र किंवा समथिंग, बट don't remember.
असं हा एवढ्या पुरताच मर्यादित.
आणि गिफ्ट काहीच नसेल दिलं, नाहीच दिलं एकमेकांना.
नाही नाही,
आम्हीच एकमेकांसाठी गिफ्ट आहोत.
गिफ्ट आहोत
बरं, आता जाता जाता एक छोटासा गेम घेणार आहे मी. जसं घरोघरी मातीच्या चुली ही आपली एक म्हण आहे, तसे मराठीमधल्या काही वाक्य असतील किंवा म्हणी असतील तर मी चार अशा तुम्हाला सांगणार आहे आणि ती तुमची मोमेंट कधी झाली आहे किंवा होते घरामध्ये हे मला सांगायचं आहे. ठीक आहे. पहिलं आहे आता कानाला खडा.
असं मी रोजच म्हणतो. रोज उद्यापासून वेळेवर घरी येणार, कानाला खडा, असं मी रोज म्हणतो.
आईस्क्रीम खाणार नाही, चॉकलेट खाणार नाही.
आईस्क्रीम खाणार नाही असं रोज म्हणतो आणि मग मी रोज खातो आणि तो कानाला खडा असतो. चॉकलेट खाणार नाही, डिट्टो.
डिट्टो, डिट्टो, मम डिट्टो.
मम
नाही, कानाला खडा असं
अशा खूप आहेत गोष्टी.
खरं तर
आता कानाला खडा
तर कानाला खडा काय असू शकतं? हा, ग्रॅज्युएट झाल्यानंतर आता कानाला खडा, आता अजून शिकायचं नाही.
बस बाई बस.
सुचित्राला रोजच सांगत असतो, कारण प्रत्येक वेळेला ती आता कालसुद्धा तिला बरं वाटत नव्हतं तरीसुद्धा आलेल्या प्रत्येक म्हणजे माझ्या भाचीपासून नातवापर्यंत प्रत्येकासाठी ती जगजग इकडनं तिकडे धावत जा, काहीतरी कर, तेवढ्यात ती इडली फ्राय कर, अमुक कर, ते कर, तेव्हा तिला सांगत होतो बस बाई बस.
काय नाही, बस बाई बसपेक्षा बस बाई बस या माणसासाठीच आहे. कारण आज मी सोलापूरला आहे, उद्या मी पुण्याला आहे, तिथून मी घरी येईन, बॅग बदलीन, मग कोल्हापूरला जाईन आणि मग इकडे करीन, मग नंतर माझा अमेरिकेचा दौरा आहे, मग मी कॅनडाला, असं काही वाटेल ते सांगतो तो. आणि ते खरं असतं. म्हणजे आपल्याला ऐकताना असं वाटतं की छे, असं कोण जातं का कधी, पण ते खरं असतं. त्यामुळे त्याला मी माझं असं असतं बस बाई बस आता असं ह्या झोन असतो.
काय नाही, मी माझ्या खरं तर विचारांना सांगितलंय, कारण मला शेफ व्हायचं होतं, पायलट व्हायचं होतं, अजून काय काय टेनिस क्रिकेटर व्हायचं होतं.
बस होतं, बस बाई बस,
तर तुम्ही विचारांना सांगितलंय बस आता आता हे आहे, हे आपण करूया.
हे आहे करूया.
झालं?
एक शेवटचं, अति तिथे माती. म्हणजे कधी कधी असं म्हणू की खूप विचार करतो आणि मग शेवटी आपल्यालाच त्याचा त्रास होतो, किंवा असे काही किस्से किंवा असे काही प्रसंग.
नाही, अजून तरी नाही, अजून नाही, कारण अति अति करतच नाही.
अजून नाही. चांगलं आहे पण नाही ते.
हो, मी करते अति, म्हणजे बऱ्याच बाबतीत करते, खाण्याच्या बाबतीत करते. मग तेव्हा असं होतं, अरे वजन वाढलं, काहीच जमत नाही आहे आता आयुष्यात, माती झालेली आहे. सो ते होतं. कित्येकदा एखाद्या गोष्टीबद्दल मी पटकन रिॲक्ट होते आणि मग ती समोरचा पटकन दुखावला जातो आणि मला असं नंतर फील होतं, अरे आपण माती केली. सो असं होतं. तर होतं बऱ्याचदा.
सोहम?
माती तिथे माती का असू शकतो? तुम्हीच सांगाल मला ॲक्च्युली. आगाऊपणा.
हा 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 हा, बरोबर आहे, बरोबर.
स्वतःच सांगितलं त्यांनी.
नाही, तुम्ही सांगितलं तर हा तुझ्या डोळ्यात जी चमक आली त्यावरच मला कळलं की कधी कधी जरा हा नाही नाही, पण त्याच्यावर आहे प्रयत्न चाललाय आगाऊपणा कमी करायचा.
फार छान वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून. शेवटचं एक जाता जाता जसं आपण मागच्या वेळेस एक मी तुम्हाला एक छान प्रश्न विचारला होता, तसं मला आता आजही विचारायचा एक मोह आवरत नाही आहे. त्या प्रोमोमध्ये असं जो म्हणतो किंवा मगाशी जसं आशुतोष म्हणाला की माझ्यासाठी वहिनी चांगली मुलगी शोध, अशी मुलगी शोधू नकोस, तर आता मला सोहमला प्रश्न विचारायचा आहे, सोहमला साधारण कशी मुलगी किंवा घरामध्ये साधारण जेव्हा विषय निघतो तू आईबाबांना काही टिप्स देतोस की हा मला अशी मुलगी किंवा मला अशी मुलगी हवी आहे किंवा मी अशी जेव्हा शोधीन तेव्हा अशी शोधेन वगैरे?
नाही असं काही
मुळात असा विषयच निघत नाही मुळात.
एक्झॅक्ट. हो हो.
आता पुढे बोल.
नाही, कसं आहे की मी मगाशी म्हणालो तसं माझं मी बस रे बस जे म्हणालो म्हणजे एवढे विचार होते करिअरबद्दल, तर आत्ता गेले 3-4 वर्षात करिअर बाबतीत एक स्टेबिलिटी आली आहे. तर मला असं वाटतं की 100% त्यांनी पण मला तो एक फ्री हँड दिलेला आहे, जिकडे जी मला मुलगी आवडेल, मनापासून आवडेल. कारण मला एक मुलगी आवडण्यामागेचे माझे खूप क्रायटेरियन असतील, पण फॅमिलीला तेवढी आवडली पाहिजे असं आहे. त्या एका गोष्टीमुळे म्हणून ते हँड इन हँड आहे. त्यांच्या आयुष्यात असं कधीच नाही झालं की त्यांच्यात काही लपवलेलं आहे, म्हणून जे काय होईल ते सगळं त्यांच्या समोर होईल. आणि खरं तर ते त्यांनाच उलट आधी कळणार आहे. सो बघू आता.
क्या बात. खूप मस्त वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. तुम्हाला पुढच्या सगळ्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि मला असं वाटतं अशाच छान छान नवीन नवीन मालिकांची तुम्ही प्लीज निर्मिती करा, कारण खूप गरज आहे अशा हलक्या फुलक्या आणि सुंदर विषयांच्या मालिका पाहायला प्रेक्षकांना नक्कीच आवडणार आहे. खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.
Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.